नमस्कार, A V P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नेहमीच आपण नवीन विषयासोबत भेटत असतो आणि आजचा हा जो विषय आहे हा फारसा वेगळा विषय नाही आहे, पण विषय महत्त्वाचा आहे. आज ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची संस्कृती आपण सांगतो आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीबद्दल आपण बोलतो, त्या दृष्टिकोनातून बघायचं झालं तर आज ज्या पद्धतीनं सोशल मीडियावरती एक नवीन पद्धत आलेली आहे की जे इंस्टाग्रामच्या माध्यमातून असेल किंवा व्हिडिओज बनवून सोशल मीडियावर पोस्ट करण्याच्या बाबतीत असेल, कुठेतरी आपण फेमस झालो पाहिजे, कुठेतरी आपल्या कलागुणांना आपण लोकांसमोर प्रदर्शित करू शकलो पाहिजे, यासाठी जी एक पद्धत आज महाराष्ट्रातल्या काही म्हणजे सोशल मीडियातल्या काही लोकांच्याकडून दिसती आहे ती कुठेतरी चुकीची दिसत आहे. म्हणजे काय आहे की फेमस होण्यासाठी किंवा कुठेतरी स्वतःचा कलागुणांना वाव देण्यासाठी किंवा स्वतःतले स्वतःमध्ये असलेले गुण हे इतरांना कळावे यासाठी आपण जे काही प्रयत्न करतो किंवा ज्या काही आपल्या ॲक्टिव्हिटीज आपण दाखवतो ह्या कशा असल्या पाहिजेत, कशा नसल्या पाहिजेत याचंही आपल्याला ज्ञान नसावं. म्हणजे एवढे कसे काय आपण म्हणजे संस्कृतीहीन म्हणू किंवा आपण आपल्याबद्दल विचार करू शकत नाही की आपण आपल्याला स्वतःलाच डोळे झाकून त्या सगळ्याकडे दुर्लक्ष करून कुठेतरी फेमस व्हायचं आहे म्हणून फक्त व्हिडिओज बनवायचे. म्हणजे या सगळ्या गोष्टी ज्या काही घडत आहेत या सगळ्यांचा सारासार विचार करण्याची आज वेळ खरोखर आजच्या या युवा पिढीवर आलेली आहे असं मी म्हणेन. मुद्दा असा आहे की ज्या पद्धतीनं आज सोशल मीडियावरती आपण व्हिडिओज बघतो त्या व्हिडिओजची पातळी कुठपर्यंत चालली, आपण ते व्हिडिओज कशा पद्धतीनं शूट करतो, आपल्यामध्ये काहीतरी कला आहे, आपल्यामध्ये काहीतरी वेगळेपणा आहे हा इतरांना दिसला पाहिजे किंवा आपण आपल्यामधले गुण हे आपण जगासमोर मांडले पाहिजेत किंवा आपण बनवत असलेले व्हिडिओ कसे असले पाहिजेत त्याची काही एक लिमिट असली पाहिजे. म्हणजे आज ज्या पद्धतीनं आपण व्हिडिओज असतील किंवा सेल्फीज असतील की ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची संस्कृती आहे त्या व्हिडिओज येत आहेत, या व्हिडिओजला कुठेतरी आळा घातला गेला पाहिजे. म्हणजे सरकारच्या वतीनं म्हणा किंवा सोशल मीडियाच्या, आज मला आठवते सेन्सर बोर्डाचं परमिशन लागत होतं एखाद्या चित्रपटाच्या प्रदर्शनासाठी, पण आज ज्या पद्धतीनं प्रदर्शन केलं जात आहे सोशल मीडियावर त्याला कुठं कुठं कोणते बंधन आहेत, कुठं लिमिटेशन्स आहेत, याच्यावर सर सरकारकडून किंवा सेन्सर बोर्डाकडून कुठं काही ॲक्शन घेतल्या जातील का, हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. सगळा परिवार एकत्र बसलेला असताना आपण काही जाहिराती आहेत की ज्या आपण एकत्र नाही पाहू शकत. मग हे आज म्हणजे आपण चाललो कुठं, महाराष्ट्राची संस्कृती कुठं चालली, आपण याच्यावर कधी बोलणार आहोत का, आपण याच्याबद्दल कुठं कोणी आवाज उचलणार आहे का? म्हणजे आज जर आपण एखादा चित्रपट बघत असू, एखादी मॅच बघत असू, त्याच्या मधात जी जाहिरात येते ती जाहिरात पाहत असताना सर्व कुटुंब एकत्र बसलेलं असते आणि ती जाहिरात पाहण्यासारखी नसते. मग याला कुठेतरी आळा बसणार आहे का? किंवा याच्या पलीकडे जाऊन जे सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहेत त्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून ज्या काही जाहिराती असतात, मग या सोशल प्लॅटफॉर्मवर व्यक्त होत असताना आपल्याला कुठेतरी बंधनं आहेत, सोशल प्लॅटफॉर्मवर व्यक्त होत असताना आपल्याला कुठेतरी लिमिट लागली पाहिजे, यासाठी सरकार काही करणार आहे का? किंवा आपण स्वतः सुज्ञ कधी होऊ, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की आपण या सगळ्या गोष्टीचं ज्ञान आपल्याला नाही का की आपण काय व्यक्त करतो. म्हणजे ज्या पद्धतीनं आज महाराष्ट्राच्या संस्कृतीत आपण पुढे जात आहोत, आज नवीन वलय तयार होत आहे किंवा जी एक नवीन पद्धत तयार होत आहे, ही कुठेतरी थांबली पाहिजे, याला कुठेतरी आळा बसला पाहिजे अशा मताचा मी आहे. आणि याचसाठी आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासोबत संवाद साधला. कुठेतरी याच्यावर बंधनं आली पाहिजेत, कुठेतरी यात बदल झाला पाहिजे. आज आपण ज्या महाराष्ट्रात राहतो, आज बरेच लोक आहेत जे सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हिडिओज टाकतात, आपल्या ऍक्टिव्हिटी ऍक्टिव्हिटीज दाखवतात, आपले कलागुण जे आहेत ते आपल्यासमोर प्रेझेंट करतात, ते आहेत, त्यांचं स्वागतच आहे. सांस्कृतिक सामाजिक विषयाला घेऊन जर रील्स टाकत असू, व्हिडिओज टाकत असू तर त्याचं स्वागतच आहे. पण ज्या पद्धतीनं आपण हे असे बाकीच्या गोष्टीतून फेमस होण्यासाठी प्रयत्न करत असू तर ते कुठेतरी चुकीचं आहे, त्यालाही कुठेतरी आळा बसला पाहिजे, अशी माझी या व्हिडिओच्या निमित्तानं सर्वांना विनंती आहे. तुर्तास एवढे, नक्कीच पुढच्या व्हिडिओसोबत भेटू. धन्यवाद.